श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1560व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण त्रयोदशी, शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 150, दिनांक 18/7/1992. परमपूज्य महाराजांनी मार्च 1992 मधील पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूर व तिरुपती वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग 5. ह्या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मध्यंतरी विश्व हिंदू परिषदेचे श्री अशोक सिंगल नगरमध्ये दर्शनासाठी आले होते. त्यांना कशाकरता तुम्ही आलात विचारल्यावर त्यांनी केवळ आपल्या दर्शनासाठी आलो म्हणून सांगितले. त्यांना मी सांगितले, या देशात साधू संतांचा छळ होणार असेल तर हा देश टिकणार नाही, तेव्हा त्यांचे होणारे हाल प्रथम थांबवा. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचे कार्य करा, पण विरोध करणाऱ्यांनी इतरांना अडचण करू नये. ईश्वर केवळ मूर्तिरूपाने नाही तर शक्तिरूपाने आहे. जिथे वेदमंत्रांचा घोष होतो तिथे त्याचा प्रभाव होतो. त्यानंतर पाषाणासारखा देव हालचाल करतो, बोलतो. हे जे सर्व घडते ते वेदमंत्रांच्या प्रभावानेच घडते. तुम्ही त्या शक्तीला विरोध करू नका. मी पंढरपूरला पुन्हा आलो नाही तरी तुम्ही सर्व भक्तांनी इथे स्वतंत्र येऊन भगवंताची पूजा करा, नमस्कार करा व धर्म सांभाळा. धर्म सांभाळण्यातच जीवनाचा, जन्माचा अर्थ भरलेला आहे. मनुष्य काही नुसता प्रपंच करण्यासाठी जन्मास येत नाही. या मनुष्य जन्मात सामान्यांना दुसरे कर्म याच्या व्यतिरिक्त दिलेले नाही. ब्रह्मदेवाने भगवंताची स्तुती करण्यासाठी हे आयुष्य दिले आहे. धर्म सांभाळण्याचे कार्य तुझ्याकडून मला करून घ्यायचे आहे असे त्यांनीच मला सांगितले आहे. हे सर्व त्यांनी अव्यक्तातून सांगितले आहे व त्यातूनच तो व्यक्त झाला आहे. त्यानेच तुम्हाला माझ्याजवळ केले आहे.
त्यामुळे माझे हात तुमच्यापर्यंत पोचले आहेत. माझे आशीर्वाद हे कार्य तुमच्याकडून करण्यासाठीच व तुम्ही सर्वांनी या कार्याला वाहून घेण्यासाठीच आहेत. माझ्या या कार्याला आता 48 वर्ष पूर्ण झाली आहेत. तुम्ही त्याचा अभिमान बाळगा. गुरूंचे कार्य हे आपले कार्य आहे असे तुम्ही समजा. हे सर्व तुम्ही जेव्हा सांभाळाल तेव्हाच ते कार्य तेजस्वी होईल. देवस्थानच्या मंडळींनी मूर्तीला वैभवाच्या ठिकाणी नेऊन बसवायला पाहिजे. इतर फरक मंदिरात करीत बसण्याची गरज नाही. पंढरपूरसारखे दुसरे महाक्षेत्र नाही. इथे तुम्ही सर्वांनी येत जा, पूजा करीत जा. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. तिरुपतीचे दर्शन फार आत खोल आहे. इथे भगवंताचा प्रत्यक्ष वास असल्याने येथील वातावरणात फरक आहे. त्यामुळे 10-12 हजार माणसं दर्शनासाठी नित्य रांगेत उभी असतात. भगवंताचे एक वैशिष्ट्य आहे की हे जेव्हा या भूमीवर प्रगट होतात तेव्हा अतिशय लहान जागेत राहतात व नंतर जसजसा काळ जाईल तसतशी आजूबाजूची जागा व्यापू लागतात. तेव्हा मनुष्यास त्याचा त्रास सहन करावा लागतो. हेच वातावरण श्रीशैल्य इथे आहे. तसेच नाथद्वारालाही आहे. नाथद्वाराला तर भगवंताच्या पाठीमागची पिवळी भिंत मातीची आहे. एवढे मोठे राजे पण ते मातीच्या भिंतीत राहतात. तिरुपतीला एक भक्त परमपूज्य महाराजांच्या वर्धापन दिनासाठी सहकुटुंब आले होते. त्यांना एकसारखे आपल्याला कोणीतरी पाठलाग करतोय असे वाटत होते. त्यांच्या मनावर खूप या गोष्टीचा परिणाम जाणवत होता. ही पाठलागाची भावना सुमारे 15-20 दिवस चालू होती. इतकेच नव्हे तर पाठलाग करणारी माणसं घरापासून टॅक्सीत, रेल्वेत, बसमध्ये असल्यासारखे वाटत होते. अगदी तिरुपतीमध्ये सुद्धा ती माणसं येऊन पाठलाग चालू आहे असे त्यांनी परमपूज्य महाराजांच्या कानावर खूप घाबऱ्या घाबऱ्या सांगितले. तेव्हा परमपूज्य महाराजांनी त्यांना ही मनातील पाठलागाची भावना काढून टाकण्यास सांगितले. पुढे त्यांना परमपूज्य महाराजांनी सांगितले की तुम्ही काही सरकारी नोकरीत काम करत नाही, तेव्हा तुमचा पाठलाग इथे येऊन कोणी करणार नाही व ज्यांना तुम्हाला काही करायचं आहे ते येतपर्यंत तुमचा पाठलाग कशाला करतील? ते एवढे दिवस काही करायचे असते तर थांबले सुद्धा नसते. हा मधला काळ त्यांनी जाऊन दिला नसता. तेव्हा तुम्ही निश्चिंत राहा. त्यातून मला काय करायचे ते मी करतोच.
परमपूज्य महाराजांनी अशीच पूर्वी एक घटना घडली होती, त्याचे स्मरण दिले. पुण्याचे एक भक्त दर्शनाला येत असत. त्यांना नेहमी CID police पाठीमागे लागल्याचे वाटायचे. शेवटी शेवटी तर त्यांना CID police अगदी आपल्या घराच्या माडीवर सुद्धा आल्याचे भासू लागले होते. हळूहळू त्यांची ही भीती निघून गेली. हे असे सारखे भास होणे ही एक प्रकारची विकृतीच आहे. ज्याला काही करायचे असते तो एवढा काळ थांबत नसतो. नंतर विनोदाने परमपूज्य महाराजांनी सांगितले की माझ्याही मागे खूप CID असतात, परंतु मी त्यांना काही घाबरत नाही. अशा भास होण्याच्या घटना काही वेळेला अकारण संशय माणसाला आल्यानेही होतात. परमपूज्य महाराजांनी पंढरपूरचे रूप हे तिरुपतीच्या रूपासारखेच असल्याचे सांगितले. तिरुपतीचे रूप हे वैष्णव धर्माचे आहे व पंढरपूरचे रूप भागवत वारकरी धर्माचे आहे. ही रूपे दिसायला वेगळी असली तरी शक्ती एकच आहे. नाथद्वाराला श्रीनाथजींचेही रूप तसेच आहे. त्यांच्या एका हातात गिरी आहे व दुसऱ्या हातात भोजनपात्र आहे. त्यांच्या हातात भोजनपात्र असल्याने तिथे अन्नपूर्णा वास करत असते. इथे तिरुपतीला लक्ष्मी वास करत असते. श्रीनाथजींना सारखा अन्न धनधान्याचा पुरवठा कुठून तरी येतच असतो. एकीकडे तो संपतही असतो, कधी काही कमी पडत नाही. भगवंतालाही 56 प्रकारचे भोग म्हणजे नैवेद्य चालू असतात. तिरुपतीलाही प्रत्यक्ष भोग असतात. भोग म्हणजे त्या वस्तू प्रत्यक्ष देवासमोर मुखाजवळ नेऊन आणाव्या लागतात. भगवंताला नुसते पदार्थ बघून तृप्ती येत असते. खूप माणसांना खूप खाऊनही तृप्ती येत नाही. हे सर्व भोग पाहून पंढरपूरलाही लाडू वाटू लागले, परंतु ती प्रथा बंद पडली. भोग म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ देवास नैवेद्य त्या त्या पदार्थाचे दाखवावे लागतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.